sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील सरंबळ येथील इंग्लिश स्कूल सरंबळेच्या विद्यार्थी वर्गासाठी Aakash Darshan हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम पार पडला. याद्वारे शाळेतील विद्यार्थी वर्गाला आकाशातील ग्रह, तारे, तारकासमूह, तारकापुंज यांचे दुर्बिणीतून अगदी जवळून दर्शन झाले. याद्वारे विद्यार्थी वर्गाच्या खगोलशास्त्रीय ज्ञानात भर पडली. होरायझोन एस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या माध्यमातून आकाशातील आविष्कार अनुभवता आला.
आहे आणि साठ टक्के जे आहे ते रात्रीत आहे, बरोबर. शुक्र ग्रह आपल्या पूर्ण जे ग्रह आहेत आठचे आठ ग्रह, त्यातला सगळ्यात गरम असणारा जो ग्रह जो आहे चारशे पन्नास डिग्री सेल्सिअस इतका टेम्परेचर असलेला जो ग्रह आहे तो आहे हा शुक्र ग्रह. विचार करा, चारशे पन्नास डिग्री.
ऐंशी साली जेव्हा पहिलं खग्रास सूर्यग्रहण झालं होतं, जे भारतातना किंवा मुंबईतना जे ब्याण्णव टक्के दिसलं होतं, त्यावेळेस आम- आम्हाला लागलेली मला लागलेली गोडी ती पुढे वा- आपल्या नेहमीच्या उपक्रमामध्ये जी झाकली गेली ती मी परत माझ्या पंचावन्नाव्या वर्षी ती परत अं, काय म्हणतात उत्स्फूर्त करून अं, मी स्वतः या खगोलशास्त्रावर कोर्स जॉईन केला आणि जे ज्ञान मी मिळवतोय ते सगळीकडे मिळावं आणि आम्हाला मला माझ्या ह्याच्यात जो मध्ये एवढा गॅप पडला तीस पस्तीस वर्षाचा, तो मुलांना मुलांच्या शिक्षणात पडू नये आणि त्यांना एक सुरळीत संधी मिळावी म्हणून हा सगळा
आहे ज्याचं नाव आहे होरायझन, होरायझन ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी. तर ही संस्था जी आहे ती अख्खी खगोलशास्त्रावरती आहे. Aakash Darshan हा छोटासा भाग आहे आणि होरायझन म्हणजे क्षितिज, तर तिथून सुरुवात होते आकाश दर्शनाची. तर त्यामुळे आम्ही ही जी दुर्बीण आणलेली आहे त्याने मुलांना खूपच डीप मध्ये जे तारे, ग्रह, नक्षत्र जे आहेत त्याबद्दल त्यांना माहिती पण दिली जाते आणि प्रत्यक्षात दाखवलं जातं की शनीचे कड्या कसे दिसतात, गुरुचे उपग्रह कसे दिसतात. तर हे सगळं आम्ही दुर्बिणीने दाखवून त्यांना तारे, नक्षत्र आणि तारका समूह हे सगळे काय आहेत हे सगळे आम्ही प्रत्यक्षात आमच्या दुर्बिणीच्या स- मदतीने आणि प्रत्यक्षात डोळ्याने सुद्धा कसे दिसतात हे सगळं आम्ही त्यांना माहिती दिली आणि मुलांनी खूपच चांगला सहभाग घेतला. मुलांनी नाही तर त्यांच्या पालकांनी सुद्धा, कारण की रात्रीची वेळ आहे, अख्खा रात्र प्रोग्राम असणार, तर पालक सुद्धा आली मुलांसोबत आणि त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीने जो आहे ऑब्झर्वेशन केला. माझं नाव मिहीर गिलबिरे, मी खगोलशास्त्री आहे. गेल्या तेरा वर्षापासून मी हे कार्यक्रम करत आलोय. पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतामध्ये.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.